दाखला दाखला प्रकल्प आई माझ्या कन्येचा पिता ते काय म्हणतात तुमचा अंकित आशादीप केंद्राची अधीक्षिका पत्नी आणि जावई माझी जिल्हा परिषदला राऊत साहेब डेप्युटी CO ओळखता कसा माणूस असेल होता कसा आहे. हां, आता इतकं आम्हाला सांगतात म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो आमच्या जावयाचा मुलीचा आत्तापर्यंत केलेलं काम. वाड्याला होती पहिली, तिथं ती उल्लेखनीय प्रमाणपत्र मिळवलं तिने. तिच्या 3 वर्षाच्या काळामध्ये एकही कुपोषित बालक नाही वाडामध्ये. तिला आदरणीय पंकजाताई मुंडेंनी प्रशस्तीपत्र दिलं. आणि तिथं काय ते हे वापरायचं
आपलं जे निवेदन आहे ते
ऑलरेडी मॅडम सीएम साहेबांच्या
सीएम साहेबांकडे पाठवा आणि मंत्र्यांकडे पाठवा.
आणि गांभीर्यानं पाठवा. तर
आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी पाठवा.
तुम्ही एक महिला आहे, आम्ही तुमच्याकडून आशा करतो की तुम्ही ते वरपर्यंत पोहोचवा.
नाव टाकायचं, नाव, नंबर.
कालची अतिशय अशी शोकांतिक मोठी आमच्या अंगावर शहारे आणणारी किंवा आमच्या गावाला अतिशय <clears throat> म्हणजे दुःखद अशी घटना घडलेली. आमची कन्या मयुरीताई राऊत काल अकस्मात त्यांचा मृत्यू झालेला आहे. परंतु हा सगळा मृत्यू होण्याचे कारणं हे प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे, कारण प्रशासनाने याच्याकडं दुर्लक्ष केले. समजा तुमचे 25 लोक तुमच्या स्टाफ हाताखाली जर असेल तर एक माणूस डिप्रेशनमध्ये गेला तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. परंतु यांनी त्याच्यावर त्यांना नेहमी टॉर्चर करणं, अडचणीत आणणं, त्यांच्याकडून जास्त काम करून घेणं. आणि एका बाजूला मोदी साहेब म्हणतात महिलांचं सक्षमीकरण करायचं आणि एका बाजूला 10-10 तास 12-12 तास त्यांच्याकडून काम सुट्ट्याच्या दिवशी हे कामाला गेलेले. मग त्यावेळेस एवढं आपण काम करत असताना या महिलांकडे आपण लक्ष देणं काम आहे, हे शासनाचं काम आहे ना. आणि छोटे मोठे कामं सगळे, समजा हे लाडकी बहीण असेल, या सगळ्या योजना फक्त त्यांनी सांगायचं आणि यांच्याकडून करून घ्यायचं. हे किती लोड असतो इथं प्रशासनावरती कालच्या. तर माझं शासनाला असं सांगणं आहे की तुम्ही महिलांना एका बाजूला सांगतात महिला सक्षमीकरण, एका बाजूला इकडे त्यांना म्हणजे बैलासारखी वागणूक देऊन काम करून घेतात. नुसतं असं एवढं डिप्रेशन.
नेमकं काय केलं त्यांनी?
ते
समोरच्या व्यक्तीने काय दडपण आणलेलं आहे, काय दबाव टाकलेला आहे?
त्यांच्याकडून त्यांचे मिस्टर आहे देवेंद्र राऊत, त्या देवेंद्र राऊतांकडं त्यांचे शिवसाहेब नेहमी समजा त्यांच्या मीटिंगमध्ये असेल किंवा इतर याच्यात त्यांना अर्वाच्य भाषेत त्यांना खालच्या थरात बोललं जायचं, ते त्याच्यामुळे डिप्रेशनमध्ये गेले. त्यांच्या क्लार्कचं त्यांनी स्वतः काम केलेलं आहे, जे त्यांच्या हाताखाली काम करणार त्यांचं कामसुद्धा देवेंद्र राऊत साहेबांनी केलेले आहे. ते त्यांच्यामुळे डिप्रेशनमध्ये गेले. त्यांना परवाला त्या ताईंनी हॉस्पिटलमध्ये नेलं, काल पण हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु त्यांचा आजार तर बाजूलाच राहिला, परंतु ह्या ताईंना अचानक तिथं हार्ट अटॅक आला आणि त्या जागेवर गतप्राण झाल्या. त्या देवेंद्र राऊत साहेब पण तिकडे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्यांना 2 दिवसापासून इंजेक्शन देऊन झोपून ठेवलेले. त्यांनी म्हणजे स्वतःला त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला, 6व्या मजल्यावर गेले होते. ते म्हणे आता मी माझंच आयुष्य संपवतो म्हणजे ह्या लोकांना पण बरं वाटत. तर आता आमची अशी भूमिका आहे, जोपर्यंत शिवसाहेबांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही ही डेड बॉडी आमच्या ताब्यात घेणार नाही.
नाव काय?
मी संजय खैरनार, नातेवाईक.
हां, सुरू करा.
भाऊसाहेब करपे, तालुका संगमनेर, जिल्हा नगर येथील राहणार असून माझी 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 मुलगी आणि माझे जावई गेल्या 3 वर्षापासून जळगाव येथे मुलगी अधीक्षिका म्हणून काम करत होती आणि जावई इथे डेप्युटी CEO म्हणून जिल्हा परिषदला काम करतात.
मोठ्यानं बोला जरा.
गेली 3.5 वर्षापासून ते अतिशय गुण्यागोविंदानं कौतुकास्पद कामगिरी होती त्यांची. पूर्वीचे जे CEO होते त्यांचं तर शेरे होते. राऊत साहेबांचं काम म्हणजे एक नंबर, खूप चांगलं कामाचा माणूस. आणि ते बदलून गेल्याच्या नंतर तो अंकित का कोणतरी तो आला, मगरूरच म्हणेल मी त्याला, किंवा क्रूर, त्याला कसलीच दयामाया नाही अशी व्यक्ती तिथे आली 1 वर्षापासून. आणि काय त्यानं वैयक्तिक राऊत साहेबाबद्दल काय आकस असेल किंवा कामाच्या नावाखाली इतकं टॉर्चर केलं त्यानं वर्षभर. इतका शांत स्वभावाचा माणूस मनोरुग्ण झाला, मेंदूवरचा ताबा सुटला त्या माणसाच्या, तो वेड्यासारखं करायला लागला. त्याच्या फॅमिलीला 2 मुली आणि मिसेसला त्रास व्हायला लागला. मग माझ्या मिसेसने त्यांना सायक्रेटिस्टची ट्रीटमेंट सुरू केली आणि मला आईवडिलांना वाईट वाटू नये म्हणून ही गोष्ट सांगितली नाही त्यांनी कोणाला. आणि आम्ही गरीब माणसं सांगून तरी काय करणार म्हणून. पण ज्यावेळेस आम्हाला कळलं, आम्ही म्हटलं काहीतरी त्या साहेबाकडे जा किंवा आम्ही येतो, तुम्ही काहीतरी करा याच्यावर. पण तो मगरूर अधिकारी काहीच ऐकायला तयार नाही कोणाचं. शेवटी त्याला ट्रीटमेंट चालू केली. जावयांना इतक्या इतक्या इतका त्यांचा मानसिक संतुलन बिघडलं, त्याच्यामुळं घरच्यांचं सगळ्यांचं. माझी मुलगी धीराची होती, परवाच्या दिवशी घेऊन गेली हॉस्पिटलला.
डॉक्टरच्या देखत तिथं दाखवता होता तिला आहे ना तिचं ते टेन्शन आलं असेल, तिला अटॅक आला, जागेवर गतप्राण झाली माझी मुलगी. त्यांचा उपचार करायला गेली, ते बी आजारी झाले, प्रपंच उघड्यावर आला, उद्ध्वस्त झाली फॅमिली.
आपला कोणावर आरोप आहे?
माझा आरोप CO झेडपीचा आत्ता जो कोण CO आहे ना त्याच्यावर आरोप आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे ही घटना घडली. त्यानं टॉर्चर केल्यामुळं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं, त्याचा त्रास आमच्या फॅमिलीवर व्हायला लागला. माझ्या मुलीला ते सहन झालं नाही. त्या त्या याच्यामध्ये त्यांना हृदयाचा झटका आला तिला, त्याच्यातच ती कालगत प्राण झाली.
तणावाखाली. आता भूमिका काय तुमची?
आता भूमिका एवढीच आहे की त्याला इथं हजर करणे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणे आणि त्याला त्याचं नेमकं म्हणणं काय होतं हे त्यांना सांगणे, तो अन्याय का करीत होता हे आम्हाला कळलं पाहिजे.
अच्छा. अच्छा.
त्याला इथं हजर करा, त्याशिवाय आम्ही इथून डेड बॉडी हलवणार नाही.
ओके.